सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची स्टाफसह पुन्हा एकदा अवैध धंद्यावर धडक कारवाई. वाळू माफियांना दणका. अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक करणाऱ्या आरोपीस डंपर वाहन आणि वाळूसह ताब्यात घेऊन अटक. तब्बल पंचवीस लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मानगंगा नदीच्या पात्रातून एक पिवळ्या रंगाच्या डंपर ट्रकमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करीत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी म्हसवड पोलीस स्टेशनला मिळाली होती. सदर डंपरला पकडण्यासाठी त्याचा म्हसवड, शिरता व पुळकोटी तसेच आजूबाजूच्या गावांमध्ये शोध घेतला असता म्हसवड बाजूकडून बनगरवाडी ते मेगासिटी जाणाऱ्या रोडवर बनगरवाडी गावच्या पुलाजवळ पाठलाग करून पकडले. त्यामध्ये तीन ब्रास वाळू भरलेली दिसून आली. या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यात आरोपी सोमनाथ आप्पा तोरणे वयवर्ष बत्तीस राहणार कुकुडवाड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून डंपर वाळू असा पंचवीस लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणाऱ्या व वाळू वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कामगिरी माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, जगन्नाथ लुबाळ, राहुल थोरात, अनिल वाघमोडे, नवनाथ चिरकुळे, होमगार्ड अजित शेळके, अक्षय गायकवाड, पोलीस मित्र सुमित बोडरे यांनी केली. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.